करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी सध्या आहे सयाजी हॉटेलमध्ये. या ठिकाणी आपण पाहू शकताय की अ, कोल्हापुरात अ, प्रथमच आंतरराष्ट्रीय पेन प्रदर्शन भरवण्यात आले आणि या पेन प्रदर्शनामध्ये दोनशे रुपयांपासून अ, सात लाख रुपयांपर्यंतचे पेन उपलब्ध आहेत. अ, आपण या ठिकाणी पाहू शकताय की हा जो पेन आहे हा सात लाख रुपयांचा पेन आहे. या पेनविषयी आपण जाणून घेणार आहोत. सर, अ, क्या बोलेंगे इस इस पेन के बारे में? अ,
अच्छा, ये पेन क्यों खास है? अभी सब
इसकी हाँ इसकी वो- इसमें क्या वैरायटी क्या है और इसकी खासियत क्या है?
हाँ, ये पेन इटली में बना हुआ है। ब्रांड का नाम है मॉन्टे ग्रापा। मकोबा इंडिया में ऑथराइज्ड डिस्ट्रीब्यूटर है इस ब्रांड का। ये पेन जो देख रहे हैं आप, काफ़ी कारीगरी वाला काम है, पूरा हाथ से बनाया हुआ है और सिर्फ तीन सौ तैंतीस पीस बनी है दुनिया में। इंडिया में ये ग्यारह पेन ऑलरेडी बिक चुके हैं, ये बारहवां पेन है जो कल ही कोल्हापुर के एक बिजनेसमैन ने कंफर्म किया है हमसे। अभी आप गौर से देखेंगे, इसका जो निब है ये सॉलिड गोल्ड का निब बना हुआ है। इसमें पीछे प्रेशर स्टोन्स डाले हुए हैं, इसी के लिए इसकी कीमत सात लाख बनी है।
और इसका इंक का कैसा होता है?
इसमें आप आ, कोई भी ब्रांडेड इंक यूज़ कर सकते हैं यूज़ करने वाले। और ये जो मेन कोई अच्छा इवेंट है लाइफ में, कोई अच्छा डील बन रहा है, तब लोग यूज़ करते हैं ऐसे पेन्स को।
इसका कोई अभी इंडिया में शॉप है क्या? अ, इसकी इंक ख़त्म हो गई तो मतलब अ, इधर अ, डाल सकते हैं क्या?
ज़रूर, ये कोई भी डाल सकता है। इस पेन के साथ पूरा इसका कैटलॉग आता है, इंक कैसे फिल करना है। हमारा जो शॉप है, हम चेन्नई से हैं। हमारा शॉप चेन्नई में भी है, दिल्ली में है, अहमदाबाद में भी है। और सबसे बड़ी बात, हमारा शॉप ऑनलाइन भी है, मकोबा डॉट कॉम, जहाँ से ये पेन भी मिल जाएगा, इसके रिलेटेड इंक्स भी मिल जाएगी। और ऐसी दस अलग वैरायटी है जो देखने को मिलेगी। यहाँ पे हम लोगों ने चार पेन लाई है और ये साढ़े पाँच लाख का पेन है, वो पीछे जो है वो छः लाख का पेन है। इंडिया में सबसे बड़ा स्टोर पेन्स का कलेक्शन मकोबा में है, हमारे पास है। सस्ते से सस्ता पेन भी मिल जाएगा, महंगे से महंगा पेन भी मिल जाता है।
एंटीक कोई पेन है क्या?
एंटिक पेन्स है, अभी यहाँ पे हम लोग कैरी नहीं कर रहे हैं क्योंकि स्पेस लिमिटेड है, बट हमारे पास करीबन सत्तर ब्रांड है और वैरायटी देखा जाए तो तीन साढ़े तीन हज़ार पेन्स का वैरायटी है हमारे पास.
मी सध्या आहे सयाजी हॉटेलमध्ये. या ठिकाणी बॉब अँड चीच्या वतीनं आंतरराष्ट्रीय अ, पेन प्रदर्शन भरवण्यात आले. हे पेन प्रदर्शन कोल्हापुरात प्रथमच भरवण्यात आले. माझ्यासोबत आहेत बॉब अँड ची अ, या संस्थेच्या संचालिका प्राची वाघ. आपण आता त्यांच्याशी या प्रदर्शनाविषयी बातचीत करणार आहोत. नमस्कार, Live Marathi मध्ये आपले स्वागत आहे. हे प पेन प्रदर्शन भरवण्यात आले कोल्हापुरात, प्रथमच अशा प्रकारचं पेन प्रदर्शन भरवण्यात आले, काय सांगाल?
ॲक्च्युली पुण्यामध्ये आम्ही गेले सात वर्ष असं पेन एक्झिबिशन ऑर्गनाईज करतो आहे, जिथे पन्नासपेक्षा अधिक ब्रँड्सची pens, inks, roller ball pens, ink pens, वेगवेगळी निब्स ही एक्झिबिट केली जातात, ज्याचा सेल होतो. कोल्हापूरमध्येही असे खूप चाहते आहेत असं आम्हाला गेले सात वर्ष खूप समजत होतं. आम्हाला थोडा उशीरच झाला आहे कोल्हापुरात यायला, पण आज आणि उद्या सकाळी दहा ते रात्री आठ हे प्रदर्शन सगळ्यांसाठी खुलं असणार आहे. याला कुठलाही प्रवेश शुल्क नाही आहे. इथे पन्नासपेक्षा अधिक ब्रँड्स आपण डिस्प्ले केलेले आहेत. त्यात काही इंटरनॅशनल पॅन ब्रँड्स आहेत, काही इंडियन मेकचे पेन्स आहेत, विविध प्रकारच्या इंक्स इथे अवेलेबल आहेत. आपल्याला आधी असं वाटायचं की फक्त ब्लॅक, ब्लू, ग्रीन आणि रेड अशाच इंक असतात, पण ऐंशीपेक्षा जास्त पद्धतीच्या इंक्स आणि त्याच्या शेड्स इथे अवेलेबल असतील. वेगवेगळ्या मेकची इथे पेन्स आहेत, कॉपर पेन्स आहेत, वुडन पेन्स आहेत, अक्रेलिक पेन्स आहेत. कोल्हापुरात चर्चा सध्याची चालू आहे साडेपाच लाखाच्या पेन्सची. ते मकोबा या कंपनीने घेऊन आलेला एन्शंट इजिप्त नावाचा पेन इथे अवेलेबल आहे बघण्यासाठी. आणि आम्ही अशी आशा करतोय की बहुतेक ते पेन कोल्हापुरातच राहील, आम्ही परत नाही घेऊन जाणार. त्याबरोबरच इथे दोनशे
आताच एक पेन बुक झाल्याचंही कळते, साडेसहा लाख रुपयाचा जो पेन आहे तो बुक झाल्याचंही कळते.
That's nice. हे हे मला माहीत नव्हतं, पण मी बाकी सगळ्यांनाही सांगू इच्छिते की इथे दोनशे रुपयापासनं पेन्स अवेलेबल आहेत. ज्यांना ह्याची आवड आहे, ज्यांना छंद आहे, ज्यांना बॉल पेन्स ज्याच्यामुळे खूप जास्त पर्यावरणात आता धोका चालू झालेला आहे. दोन मिलियन पेन्स प्लास्टिकची आपण दरवर्षी डंप करतोय, जी डिग्रेड होत नाहीत. सो त्याच्याऐवजी एक सस्टेनेबल ऑप्शन तुम्हाला जर इंक पेनवर शिफ्ट व्हायचं असेल तर ही चांगली संधी आहे. इथे दोनशे रुपयापासनची पेन्स अवेलेबल आहेत. तर मी सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण करते या ठिकाणी की आज आणि उद्या दहा ते आठ या वेळात तुम्ही सयाजी हॉटेलला नक्की व्हिजिट करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवा. आम्ही इथे आहोतच, पण पेन जगतातली दोन दिग्गज माणसं, प्रोफेसर यशवंत पिटकर जे मुंबईवरनं आलेले आहेत आणि युसुफ मनसूर सर जे पटण्यावरनं आलेले आहेत, ते दोघंही इथे पूर्ण दिवस तुमच्या मार्गदर्शनासाठी अवेलेबल असतील. त्यांच्याशी पेन या बाबतीत गप्पा मारायला खूप मजा येते. सो ज्यांना याबद्दल थोडंही कुतूहल असेल, आवड असेल, त्यांनी या दोन दिवशी इथे नक्की यावं असं मला वाटतं.
कोल्हापुरात पहिल्यांदाच हे होतं आहे, तर क्युरिओसिटी म्हणून खूप लोकं येत आहेत, पण इथे येऊन पेन खरेदी करा, त्याचा वापर करा, त्याचे खूप फायदे आहेत. यशवंत पिटकर सर याबद्दल आज चार वाजता बोलणार आहेत इथे. The beautiful world of fountain pen असा त्यांचा विषय असणार आहे, तर तोही ऐकायला नक्की या असं मला सांगावंसं वाटतं.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की या या पेन प्रदर्शनाला अ, ग्राहकांचाही भरपूर प्रतिसाद मिळत आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.